हॅलो यूट्यूब फॅमिली, हे बघा मस्त अशी चमचमीत कोळंबी बघा आणि अप्रतिम झालेली आहे. ना खोबरं ना मसाला कुठलाच, फक्त दोन तीन इन्ग्रेडियंटमध्येच आपला हा बनवलेला आहे. आणि हे कशा पद्धतीने बनवायचं आहे आणि अगदी मी बॅचलर मुलांसाठी सोप्या पद्धतीने, अगदी बाहेरगावी मुलं राहत असेल तर त्यांच्यासाठी ही स्पेशल डिश खास म्हणून मी त्यांच्यासाठी बनवलेली आहे. तर चला, सगळ्यात प्रथम तुमच्याकडे जी कढई असेल किंवा भांडं असेल, तुमच्याकडे जे काय असेल टोप वगैरे किंवा कढई असेल, पॅन असेल, तर ह्या पद्धतीने तुम्ही घेऊ शकता. आणि त्याच्यात प्रथम मी कढीपत्ता टाकलेला आहे आणि पटकन आता आपण लगेचच दोन कांदे घेतलेले आहेत. मस्त अशी त्याला जर आपण व्यवस्थित असं परतून घेणार आहोत व्य छानपैकी. तर हे हे बघा मी दोन कांदे टाकलेले आहेत आणि हे कांदे आपल्याला अगदी पंधरा ते सोळा कोळंबीसाठी खूप व्यवस्थित आहे. तर तुम्हाला जर जास्त टाकायचं असेल, जास्त ग्रेव्ही पाहिजे असेल तर तुम्ही टाकू शकता. कांदा आपण चांगला परतून घेतोय व्यवस्थित असा चारी बाजूने. आणि तेल तुम्हाला ज अगदी बेतानच टाकायचं आहे. तर ह्या पद्धतीने आपल्याला बनवायचं आहे. कांदा बघा परतून होतोय, तर आपण आता लगेचच कांदा परतून झालेला आहे. आणि मी ज्या पद्धतीने बनवते ते अगदी चविष्ट होणार आहे, कारण कोळंबी जी आपण टाकणार आहे फक्त त्याचं तो तोंड आपण काढलेला आहे आणि दोरा काढलेला आहे. शेपटी हवी तर तशीच ठेवायची आहे आणि पाय फक्त काढून घ्यायचे. तर ह्या पद्धतीने बघा कोळंबी मी स्वच्छ करून घेतलेली आहे. आणि ही जी कोळंबी आहे टायगर प्रॉन्स आहे, कारण त्याच्यावर चट्टे तुम्ही बघू शकता. आणि थोडेसे दोन तीन मी सोललेलीसुद्धा टाकलेत पूर्णपणे, कारण ज्या छोट्या होत्या आणि ज्या मोठ्या होत्या त्याची साल आम्ही तशीच ठेवलेली आहे. फक्त तोंड आणि पाय मी काढलेला आहे आणि सगळ्याचा दोरा आपण काढून टाकलेला आहे. तर सगळ्यात प्रथम आता आपण कोळंबी झाली टाकून की लगेचच हळद टाकायला घेतली आपण. आणि हे मसाले कसे झटपट होतात आपले आणि चविष्ट होते, घरगुती मसाले आहेत, काही त्याच्यात जास्त काही नाही आहे. आणि ह्याच्यामध्ये आपण आलं लसूण पेस्टसुद्धा टाकणार आहे. तर हे बघा आता हळदीमध्ये चांगले परतून घेते, कारण कोळंबीला एक वेगळा उग्र वास असतो, तो असा आपण परतून घेणार आहे. त्याच्यामुळे काय होणार, कोळंबी मस्त अशी चवीला होणार आहे. तर जरा अगदी तेल सुटेपर्यंत आपण याला परतून घेतोय थोडं. आणि आता आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहे आलं लसूण पेस्ट टाकणार आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त असं परतून आता चांगल्या पद्धतीने तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं, कारण तेल पर तसं घेतलं की व्यवस्थित चवीला पण लागते आणि वशाटपणा जातो. आता आपण त्याच्यामध्ये टाकतोय आलं लसूण पेस्ट आणि मस्त त्याच्यामध्ये सुद्धा आता आपण परतून घेतोय. तसं मी मॅरिनेट करताना सुद्धा कोळंबीला आलं लसूण पेस्ट आणि हळद लावली होती, तरी पुन्हा आता थोडीशी मी अजून टाकली आलं लसूण पेस्ट. तर ह्या पद्धतीने तुम्ही आलं लसूण पेस्ट कुठल्याही मच्छीला आलं लसूण पेस्ट वापरा, कारण चवीमध्ये फारच फरक पडतो. म्हणजे त्याच्या जरी नसेल तुमच्याकडे तरी घरात लसूण असेल तर ते ठेचून वगैरे टाका, पण टाका आलं लसूण पेस्ट.
कारण लसणामुळे जो सुगंध मस्त येतो आणि अप्रतिम लागते आलं लसूण पेस्टमुळे. तर तुम्ही नेहमी बघा की आलं लसूण पेस्ट टाकण्यामुळे चवीमध्ये फरक पडतो. हा आहे आपला घरगुती मसाला. तर तुम्हा तुमच्याकडे जो असेल तो तुम्ही टाकू शकता. जर समजा तुमच्याकडे घरगुती मसाला नसेल, जरी तुमच्याकडे काहीच नसलं तर नुसतं लाल तिखट जरी असलं तरी अप्रतिम होते आणि खूप सुंदर लागते ही ही आपलं फक्त टाकताना तुम्ही आलं लसूण पेस्ट टाका. ह्या पद्धतीने आपण आता एक दोन चमचे आपण लाल तिखट टाकलेलं आहे आणि तुम्ही कलरसुद्धा बघू शकता. आता ह्याच्यामध्ये मी थोडंसं हा जो कलरसाठी मी घरगुतीच मसाला ब बनवलेला आहे, हा आहे काश्मीरी मिरची पावडर आहे आणि खूप सुंदर कलर आलेला आहे आणि घ घरीच आपण बनवलेला आहे. छानच तो दिस दिसायलासुद्धा छान दिसतोय. घरचा मसाला आणि मिरची पावडर ही दोन्ही आपण म्हणजे हा एक काश्मीरी मिरची पावडर आणि घरचा मसाला आपला कोल्हापुरी मसाला आपण टाकलेला आहे. तर आता हे झालं, आता आपण टोमॅटो टाकले, परतून न घेता तसंच ठेवायचं सगळं. आणि आता आपण हे टोमॅटो सगळे टाकून घेऊया आणि परतायचं नाही, हातच नाही लावायचा आता, फक्त मीठ टाकून ठेवायचं. आता हे मीठ टाकून झाल्यावर हे बघा मी कशा पद्धतीने करते तुम्ही बघा आता. आणि आता आपण लगेचच ह्याच्यावर असं झाकण ठेवून देऊया आणि त्या झाकणावर थोडंसं मी खाली करपू नये म्हणून पाणी ठेवते. हे बघा ह्या पद्धतीने. आणि बारीक गॅस करायचा, जास्त मोठा करायचाच नाही. जेवढा तुमचा बारीक गॅस असेल तेवढी तरी सुंदर होते, हे लक्षात घ्या कधी पण, कारण त्याला एक अरोमा वेगळा लागतो आणि मस्त दमवर मस्त कोळंबी होऊन जाते. एक अशी पाच मिनटं अशी आपण ती कोळंबी पाच ते दहा मिनटं वरचं ताटातलं पाणी गरम झालं तर हे पाणी आपल्याला त्याच्यामध्ये ओतायचं आहे. तर तुम्ही आता बघू शकता मी जरा साईडला हे ताटासकट मी बाजूला ठेवलेलं आहे. आणि कलर बघा, हा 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 फार सुंदर कलर, इतका सुंदर कलर आलेला आहे तुम्ही बघू शकता. आता त्याच्यामधले टोमॅटो असे मऊ झालेले आहेत आणि हे पटकन हो होतात. फक्त व्हिडिओला आपला उशीर लागला कारण व्यवस्थित समजवण्यासाठी उशीर लागतो, तर ते फास्टमध्ये मी न दाखवता, कारण बॅचलर मुलांसाठी आहे, व्यवस्थित सांगायला लागतं. तर हे बघा त्या वाफेमुळे टोमॅटो पण मऊ झाले आतमध्ये आणि खाली करपलंसुद्धा नाही आहे. आणि कोळंबी बघा सालीसकट केल्यामुळे साल आहे त्या कोळंबीला, तर ती दिसायलासुद्धा किती सुंदर दिसते तेही बघा तुम्ही, अप्रतिम झालेली आहे. आता जे ताटामध्ये आपलं पाणी आहे, आता हे तेल बघा तुम्ही साईडला सुटलेलं आहे आणि हे ताटातलं पाणी तुम्हाला जेवढं हवं त्याच्यानंतर तुम्ही टाकू शकता. तुम्हाला अजून तरी हवी असेल तर तुम्ही अजून टाकू शकता. आता ही मला एवढीच अशी हवी, थोडंसं अजून मी पाणी टाकणार. तर हे झालेलं आहे. आता एक कड दिला असा की हे खाण्यासाठी तयार आहे. तर आता आपण थोडंसं अजून मी पाणी टाकणार आहे, कारण मी आता भा तांदळाच्या भाकरीबरोबर खाणार आहे ही. तर तुम्ही बघू शकता आता ह्या पद्धतीने मी झाकण ठेवलेलं आहे आणि हे झालेलं आहे. हे बघा थोडंसं पाणी मी टाकलेलं आहे, व्हिडिओ स्क्रिप्ट झालेलं आहे त्याच्यामध्ये थोडंसं अजून टाकलं मी, अगदी अर्धा पेलाभर टाकलेलं आहे. आणि आता हे बघा हे झालेलं आहे. त्याच्यावर कोथिंबीर गार्निश आता आपण करून घेतलेली आहे. थोडंसं त्याचा पण अरोमा त्याच्यामध्ये उतरेल आणि हे मस्त असं दोन जणांना पूर्ण होऊन जाईल. आणि चवीचं असं चवीचं झाल्यामुळे एक एकही व्यक्ती पूर्ण संपवू शकतो, इतकं सुंदर झालेलं आहे. आणि ही कोळंबी बघा जशीची तशी शिजले, अगदी दहा ते पंधरा मिनटामध्ये हे होऊन जाते कोळंबी. तर तुम्ही नक्की बनवून बघा. कांद्याची तयारी ठेवायची, कांदा वगैरे टोमॅटो कापून ठेवायचे आणि झटपट करायचे. हे बघा अप्रतिम झालेली आहे. आणि ज्या पद्धतीने दाखवले त्याच पद्धतीने करा, जर व्यवस्थित तुम्ही केली तर खूपच सुंदर होईल. आणि मी जराही फिल्टर वापरलेला नाही आहे, खूप सुंदर कोळंबी झालेली आहे. तर ह्या पद्धतीने नक्की बनवून बघा. आणि Chitra's Food and journey ला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनेलला. आणि खास मी बॅचलर मुलांसाठी का म्हणते, कारण मुलांची जी बाहेरगावी मी जी धडपड पाहिलेली आहे, मी दोन महिने दुबईला होते, प्रत्येक वेळी दोन वेळा मी जाऊन आलेले आणि अक्षरशः मुलांचं वाईट वाटतं, जेवणापासून घरच्या जेवणापासून वंचित असतात. त्यांना असं एक किचन वगैरे असतं पण बनवायला तेवढा वेळ नसतो, म्हणून हे दहा ते पंधरा मिनटामध्ये होणारी रेसिपी आहे. एवढा तर वेळ आपण आपल्या पोटासाठी द्यायचा, कारण एक घरगुती म्हणजे जे आपल्या अंगी लागेल ते खूप छान असतं. आणि घरगुती जेवणाचा प्रयत्न करा शक्यतो सगळ्याच मुलांनी, जेवढं जमेल तेवढं ह्या पद्धतीने, नुसती कोळंबीच नाही, ह्या पद्धतीने तुमच्या असं डोक्यामध्ये अजून काय भाजी असेल तर त्या पद्धती ह्याच पद्धतीने सेम प्रोसिजर वापरून तुम्ही कुठल्याही भाजी करू शकता. व्हेज पण करू शकता, नॉनव्हेज पण. जसं आले बटाटे आले समजा, अजून वेगवेगळ्या भाज्या आहेत, वांगी आले, ह्या पद्धतीने करू शकता. बटाटे आले, अजून भाज्या तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता. त्याच्यामध्ये बरेच भाज्यांचे प्रकार आहेत आणि आपण व्हेज नॉनव्हेज दोन्ही करू शकता. आणि ह्याच्यामध्ये तुम्ही व्हेज बटाटे, व्हेज म्हणजे करताना तुम्ही शेवग्याची शेंग टाका याच्यामध्ये, पुन्हा ब पुन्हा बटाटे टाकू शकता, तुमच्या आवडीनुसार तुम्ही भाज्या टाकू शकता याच्यामध्ये. तर हे बघा किती सुंदर झाले आणि ग्रेव्ही पण बघा फार सुंदर दिसते. आणि ही मी खाणार आहे तांदळाच्या भाकरीबरोबर खाणार आहे. तर हे बघा अप्रतिम झालेलं आहे. आता आपण सर्व करून घेणार आहोत. कलर बघून तुम अगदी तोंडाला पाणी येतच येतं. तर तुम्ही नक्कीच हे बनवून बघा आणि तुम्हाला खूपच आवडेल हे. आणि हे तुम्ही कशाबरोबर सुद्धा खाऊ शकता, जरुरी नाही की भाकरीच हवे, तर तुम्ही राईसबरोबर सुद्धा मस्त बिर्याणीसारखं एक एक असं बोलतात ना अरोमा लागेल तुम्हाला. आणि हे असलं की तुम्हाला कशाची गरज नाही लागणार आहे. तर चला आता आपण सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. अगदी बघा मसाला कोळंबी बोलतो, काय टाकलेलंच नाही आहे मसाला, पण वाटतं की नाही मसाला आपला सुंदर असा, फक्त कांदा आणि टोमॅटोच्या ग्रेव्हीमध्ये झालेला आहे. तर तुम्ही नक्की बनवून बघा मुलांना, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि सा बरोबर मी कांदा ठेवलेला आहे, कारण हे खास मी बाहेरगावच्या मुलांसाठी ठेवले अगदी सोप्या पद्धतीने. थोडा व्हिडिओ मोठा असेल पण लक्ष देऊन केलं की का एक एक स्टेप तुम्हाला दाखवलेली आहे.
या पद्धतीने नक्की बनवा आणि ते दिसायलासुद्धा भारी वाटते. एक स्वतःचा ब वाढदिवस असेल तर तुम्ही बाहेर जाण्यापेक्षा असं घरी काय काही छोटंसं असं तुम्ही बनवू शकता. तुम्हाला ओले बोंबील पण मी फ्राय करायचे अजून छान पद्धतीने दाखवणार आहे, अगदी काही मसाला न वापरता. तर हे बघा, आता ही आपली कोळंबी झालेली आहे. आणि अजून तुम्हाला कुठल्या मच्छी अशी व्यवस्थित हवी असेल ह्याच पद्धतीने तर नक्की सांगा. आणि नक्की मी बॅचलर मुलांसाठी नक्कीच मी प्रयत्न करेन. का तर मला मुलांसाठी ते जे मी डोळ्याने जे पाहिलं मुलांचं जे जेवणासाठी जी तडजोड होती ना की काकी प्लीज घरच्या घरचं जेवणासाठी आहे ना, म्हणजे माझी बरेच मुलांशी ओळख झाली, मी देऊ शकले ना त्याच्यासाठी खूप खंत वाटली, कारण मी निघायची तयारी होती माझी इकडे. आणि मुलं मला खूप म्हणजे असं बोलतात ना कळकळीने बोलत होते की काय बनवलं आज, तर म्हटलं अरे आज खेकड्याचा रस्सा बनवला आहे. काकी प्लीज कधी बनवलं तर आम्हाला नक्की बोलवा. ती कळकळ मला लागले म्हणजे अशी मनाला लागलेली आहे. तर ह्या पद्धतीने खूप मोठे मोठ्या हॉटेलमध्ये ते लोकं फाईव्ह स्टारमध्ये स्वयंपाक वगैरे म्हणजे बनवण्यासाठी मोठ्या पोस्टिंगला वगैरे असतात, पण आपलं घरचं जे आहे तर फाईव्ह स्टारपेक्षा भारी असतं आणि अगदी थोडक्यात असतं. त्याच्यामुळे त्या मुलांचं मला ते चेहरा अजून डोळ्यापुढे येतो. तर नक्की आपण त्यांच्यासाठी पण असे रेसिपी दाखवण्याचा मी प्रयत्न करत असते की थोडक्यात होईल असं, कारण त्यांचा वेळ न जाता. तर नक्की एकदा बनवून बघा आणि आपल्या चॅनेलला Chitra's Food and journeyला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद सर्वांना.